तर मित्रांनो, नाशिक लोकसभेसाठी यंदा मतदानाने 60% आकडा पार केला असला तरी भाजपचा गड अशी ओळख असलेल्या नाशिक पूर्व या मतदारसंघात मात्र किंचित वाढ ही नोंदवली गेलेली. त्यामुळे या मतदानातील 0.25% वाढ महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसेंना तारणार की महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजेंना साथ देणार याची आता चर्चा सध्या सुरू आहे. तर खरं तर भाजपला गुजराती आणि ओबीसी समाजाकडून आस असली तरी मराठा समाजातील मतांचं विभाजन आणि दलित मते हे कोणाकडे झुकतात यावरच या मतदारसंघातील विधानसभेची गणिते अवलंबून राहणार आहे. त्यामुळे मग अशात गोडसेंचं मताधिक्य हे घट्ट की वाजे गोडसेंच्या मतांनी बरोबरी करतात याकडे आता लक्ष आहे. तर मग अशात इथून कोण बाजी मारते त्याबद्दल सविस्तर माहिती आपण व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर नाशिक पूर्व मतदारसंघ हा शिवसेना आणि भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. तर या मतदारसंघात भाजपचे ॲडव्होकेट राहुल ढिकले आमदार असल्याने महायुतीच्या उमेदवारांसाठी हा मतदारसंघ सर्वाधिक मताधिक्य देणार ठरेल अशी अपेक्षा होती. तर Makhmalabad, Panchavati, Tapovan, jail road, Nashik road असा या मतदारसंघाचा विस्तार आहे. तर दर 12 वर्षांनी या भागात कुंभमेळा भरत असल्याने याला विशेष महत्त्व आहे. तर साधू महंतांचे वास्तव्य आणि गोदावरी नदीच्या काठावरील या मतदारसंघामध्ये नाशिकमध्ये सर्वाधिक पर्यटक येतात. सन 2009मध्ये मतदारसंघ पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ अस्तित्वात आला. तर शहरी आणि ग्रामीण असे या मतदारसंघाचे मिश्रण असून मराठा, दलित, गुजराती, ओबीसी या समाजाचे या मतदारसंघामध्ये प्राबल्य. तर सन 2009मध्ये झालेल्या पहिल्या विधानसभा निवडणुकीत मनसेकडून ॲडव्होकेट उत्तमराव ढिकलेंनी बाजी मारली होती. त्यानंतरून सन 2014मध्ये भाजपचे बाळासाहेब सानप यांनी हा मतदारसंघ भाजपकडे आणला. त्यानंतर पाहिलं तर सन 2019मध्ये ॲडव्होकेट उत्तमराव ढिकले यांचे पुत्र ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी भाजपकडून उमेदवारी करीत मतदारसंघ भाजपच्या ताब्यात ठेवला. तर गेल्या 2 लोकसभा निवडणुकांमधून इथे भाजप शिवसेनेच्या उमेदवारांना विजयाची लीड मिळते. त्यामुळे मतदारसंघावर पाहिलं तर यंदासुद्धा महायुतीची मदार आहे. सन 2019मध्ये hemant godse यांनी या मतदारसंघातून तब्बल 75,000 मतांचे मताधिक्य हे मिळवलेलं. तर वंचितच्या पवन पवार यांनी गेल्यावेळी 23,000 मते ही मिळवली होती. त्यामुळे मग यंदा या मतदारसंघात गोडसेंना किती मताधिक्य मिळते यावरच त्यांचं विजयाचं गणित अवलंबून असणार आहे. तर खरं तर सन 2019मध्ये झालेल्या निवडणुकीत या मतदारसंघामध्ये 55.13% मतदान हे झालं होतं. पण यंदा पाहिलं तर त्यात 0.25% वाढ होती, 55.38% झालेली. तर यंदाच्या लोकसभेत शहरविरुद्ध अशी ग्रामीण अशी सरळ लढत होती. rajabhau waje सिन्नरमधून असल्याने त्यांना ग्रामीणमधून आघाडी मिळणार हे निश्चित होतं. त्यामुळे गोडसेंची संपूर्ण मदार ही शहरावरच अवलंबून होती. तर परिणामी नाशिक शहरातील 3 विधानसभा मतदारसंघांमध्ये 60% अधिक मतदान होणं अपेक्षित होते. परंतु मतदारांमध्ये फारसा उत्साह हा दिसला नाही. भाजपचे सर्वाधिक 300पेक्षा अधिक माजी नगरसेवक या मतदारसंघात आहे. तर ॲडव्होकेट राहुल ढिकले यांनी मतदारांना बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले असले तरी माजी नगरसेवक पदाधिकाऱ्यांना मात्र त्यात फारसा रस हा दिसून आलेला नाही. तर गेल्या लोकसभेवेळी hemant godse यांना या मतदारसंघातून 1,17,000 मते ही मिळाली होती, तर समीर भुजबळांना अवघी 40,000 मते ही मिळाली होती. तर गेल्या विधानसभेत ॲडव्होकेट राहुल ढिकले आणि बाळासाहेब सानप यांच्यात अवघी 12,000 मतांचे अंतर होते. त्यामुळे यंदा या मतदारसंघात गोडसेंचं मताधिक्य घटलं किंवा वाजे आणि गोडसेंना समसमान मते मिळाली तर भाजपला या मतदारसंघात धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. तुर्तास या ठिकाणी भाजपच्या ॲडव्होकेट ढिकलेंसमोर तगडा उमेदवार दिसत नसला तरी लोकसभेसारखीच महाविकास आघाडीने ताकद उभी केली तर मात्र भाजपला विजयासाठी शक्तीपणाला लावावी लागणार आहे. त्यामुळे मग एकूण पाहिलं तर इथं मग hemant godse की rajabhau waje यांच्यातून कोण येईल हे पाहण्यासारखंच आहे. याचा निकाल 4 जूनला हा पाहायला मिळणार आहे. अशात यावर तुम्हाला काय वाटते, इथून कोण निवडून येईल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय आता नगरमध्ये सुजय विखे विरुद्ध निलेश लंके यांच्यातून कोण येईल याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.